नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज हा आपला पक्षी जवळजवळ एक महिन्याचा झालेला आहे आणि आपली बॅच नंबर एकतीसावी ही चालू आहे मित्रांनो. तर आपण या बॅचमध्ये पाचशे पक्षी टाकलेला होता, तर त्यामध्ये आपल्याला जवळजवळ दहा पक्षी एक्स्ट्रा आला मित्रांनो. पण आपली मर ही जवळजवळ वीस ते पंचवीसच्या आसपास झाली मॉर्टॅलिटी, कारण थंडीचं प्रमाण कमी जास्त होते. पण आता इथून पुढं मॉर्टॅलिटी आता बंद झाली मित्रांनो, कारण ब्रूडिंग पक्ष्यांची संपलेली आहे, त्याच्यामुळं मग आपोआपच मॉर्टॅलिटी बंद झाली आणि आता उन्हाचं प्रमाण वाढायला लागलं थोडंसं. तर मित्रांनो, आता आपण हा एक महिन्याचा पक्षी विक्रीला सुरुवात केलेली आहे. जर कोणाला हा पक्षी घ्यायचा असेल तर त्याने संपर्क करावा. मी स्क्रीनवर आपण नंबर दिलेला आहे. तर आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी नगरपासून पंचावन्न किलोमीटरवर अंतरावर आहे मित्रांनो. तर हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी एकदम खास, म्हणजे एकच नंबर आहे. वर्षात जवळपास दोनशे दहा ते दोनशे चाळीस अंडी हा पक्षी देतो आणि मांसासाठी चवीलाही उत्कृष्ट आहे, एकदम गावरान. तर मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करावा आणि आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.